व्हिडिओ चालू केलाय ना.
नमस्कार, मी MISTC भक्ती बनगर आज माळशिरसमध्ये आलेली आहे. तर आपले ग्रेट लीडर सदाशिवनगरमधून आहेत लक्ष्मण लांडगे सर, तसंच वायदंडे सर, शिंदे सर, त्यांच्या मार्गदर्शनाने एका डाळिंबच्या प्लॉटसाठी आपण इंडिया ग्रो ब्रँडचे प्रोडक्ट दिले होते आणि जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. तर कसा रिझल्ट आला आहे ते आपण शेतकऱ्याच्या तोंडूनच ऐकूया. सर, सांगा तुम्ही काय काय प्रोडक्ट वापरले?
हॅलो, मी बाळू साळुंके आहे, माळशिरस. तर त्या ग्रो ॲग्रो भुवास्त्र हे मॅजिक माय स्प्रे हे
प्राऊड प्राऊड ओली
प्राऊड ओलिप हे सगळं प्रॉडक्ट वापरलेत आणि त्याचा रिझल्ट अगदी एकदम बघायसारखा आला आहे. ग्लेजिंग वगैरे साईज बीज एकदम मस्त आले, चमक छान आहे.
चमक,
सर्व सेम साईज.
फळं पण भरपूर आहे.
हो, फळं पण अगदी एकदम पहिल्यांदाच मला असा अनुभव आला आहे. तर अगदी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की वापरायला काय हरकत नाही.
मी खूप खुश आहे.
वायदंडे सराशी कॉन्टॅक्ट साधून अगदी व्यवस्थित त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळतं या
इंडिया ॲग्रोचं ब्रँड
सर, ह्याच्या आधी.
इंडिया ॲग्रोचं.
सर, याच्या अगोदर तुम्हाला असा रिझल्ट कुठं भेटला होता का?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच अगदी माझ्या मनासारखं आलंय बरं का.
तुम्ही खुश आहेत का आता?
हो, येस येस, अगदी 100%.
बरं, तुम्ही शेतकऱ्यांना बाकीच्या काय सांगू शकता?
नाही, अगदी अवश्य 100% वापरा India ॲग्रोचं brand.
इंडिया ॲग्रोचं brand.
Wish all the best. सर्वांनी वापरावं ही विनंती आहे. आपला जबरदस्त असा तुम्ही समोरच रिझल्ट बघितलेला आहे. तर इंडिया ग्रो ब्रँड हा जबरदस्त आहे. तर एक नारा देऊया आपण कंपनीचा, जय हिंद, जय माय
जय my
जय हिंद, जय Life.
lifestyle.
lifestyle.
तुम्ही एकदा पाहू शकता, म्हणजे आपण डाळिंबाचं पीक केलं असताना पाहू शकता डाळिंब.
बरं, बनवा दुसरा एक, दुसरा एक बनवा.